धुळे तालुका पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना राख्या बांधून धुळ्यातील संस्कार गतिमंद शाळेतील मुलींनी रक्षाबंधन सण साजरा केला. पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्यासह सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना राखी बांधून विद्यार्थिनींनी रक्षणाची हमी घेतली. निरागस मुलींनी जेव्हा हातात राखीचे ताट घेऊन पोलीस बांधवांचे औक्षण केले तेव्हा पोलीस ठाण्यातील वातावरण भारावले. कायद्याच्या रक्षकांशी नाते जोडताना मुलींच्या चेहऱ्यावर अविस्मरणीय आनंद निर्माण झाला. पोलिसांनी देखील तितक्या स्नेहाने राख्या बांधून घेतल्या. या उपक्रमामुळे सण उत्सव साजरा करताना समाजातील वंचित घटकासोबत आपण जोडले गेलो याचा आनंद पोलिसांना होत आहे. गतिमंद शाळेतील मुलींचा हा उपक्रम पोलिसांच्या स्मरणात राहील. या मुलींच्या आयुष्यात कुठल्याही अडचणी आल्या तरी पोलीस अधिकारी कर्मचारी भावाच्या नात्याने सोबत राहतील, असे स्पष्टीकरण पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी दिले.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. आज रक्षाबंधन निमित्त मोरानी येथील श्री संस्कार मतिमंद मुलींची शाळा येथील प्राध्यापक वाघ सर, त्यांचं स्टाफ आणि तेथील मुली यांनी आम्हाला आज राख्या बांधून एक रक्षाबंधनाचा सण साजरा केला आणि या बाबतीत आम्हाला अतिशय आनंद वाटत आहे. आणि तिथलं जे स्टाफ आणि ते आणखी सगळे शिक्षक मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या मुलींची काळजी घेत आहेत. संस्थेचं नाव अतिशय चांगलं लक्षात मला कळालेलं आहे. लवकरच आम्ही त्यांना भेटी देणार आहे आणि समाजातील जागरूक नागरिकांनी पण त्यांना म्हणजे योग्य येईल या पद्धतीने मदत या बाबतीत केली पाहिजे. कारण जे फिजिकली चॅलेंजेड जे मुलं मुली मिळतात त्यांना CWCकडे हजर करून त्याच्यामार्फत इथे आपल्याला दाखल करता येऊ शकतं. बऱ्याच लोकांना याची जाणीव नसते आणि ही जाणीव अवेअरनेस हा वाढला पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने त्यांच्या पुढच्या शिक्षणाची, पालनपोषणाची जबाबदारी जी संस्थेने घेतलेली आहे त्याप्रमाणे चांगलं काम इथं नागरिकांकडून पण झालं पाहिजे ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि आम्हाला जे राख्या बांधून त्यांनी सण साजरा केला बद्दल शाळेच्या प्राध्यापक वर्गाचे आणि विद्यार्थिनींचे मी आभार मानतो.
कनोसा हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी धुळे शहरातील विविध शासकीय कार्यालयात जाऊन रक्षाबंधन सण साजरा केला.
महानगरपालिका, शहर वाहतूक शाखा, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय येथे भेटी दिल्या. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांना राख्या बांधून प्रेम व्यक्त केले. यावेळी विद्यार्थिनींनी "खराच तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे" हे गीत म्हणत मुख्य कार्यकारी अधिकारी शेख आणि इतर अधिकारी कर्मचाऱ्यांचे औक्षण करून त्यांना राखी बांधली. या कार्यक्रमामुळे जिल्हा परिषदेच्या आवारात स्नेहभाव निर्माण झाला. याचवेळी जिल्हा परिषदेच्या इमारतीत काम करणाऱ्या महिलांनी कर्मचाऱ्यांच्या हातावर राखी बांधत कर्तव्य निभावताना रक्षाबंधन सण साजरा केला. यावेळी मुख्याध्यापिका मेरी डिसुजा, उपमुख्याध्यापिका श्रीमती सारिका, शिक्षिका सुनीता गरुड, स्नेहा शेगावकर, शबाना पठाण, प्रतिमा सोनवणे, मेघराज पाटील यांच्यासह अन्य शिक्षक उपस्थित होते.